नमस्कार, आपण पाहत आहात Indian fast news. बेपत्ता इसमाचा शोध होण्याबाबत reporter police head constable 934 DG Navale, MIDC police Thane, Solapur शहर यांच्याकडून विनंती. उपरोक्त विषय व संदर्भाचे सविनय सादर करते की MIDC police Thane बेपत्ता रजिस्टर नंबर 125/2024 मधील बेपत्ता पुरुष नामे अजय कुबेर राजमाने, वय वर्ष 27 वर्षे, राहणार 27 वज्रेश्वरी कोट नगर, यल्लालिळ मठाजवळ, सोलापूर. हा दिनांक 4/7/2024 रोजी राहत्या घरातून कामास जातो असे सांगून कोठेतरी निघून गेल्याने बेपत्ता झाल्याबाबत त्याचे वडील कुबेर धोळप्पा राजमाने यांनी दिलेल्या अर्जानुसार MIDC police ठाण्यात बेपत्ता रजिस्टर नंबर 125/2024 अन्वये बेपत्ता दाखल आहे. याबाबत.